जय जवाहर, जय आदिवासी. मी Satyam Pawar. तरी आपण डोंगरदेवाविषयी माहिती घेऊ गावकऱ्यांकडून.
आमच्या गावामध्ये 7 दिवसापासून डोंगऱ्यादेव उत्सव, कुलदैवत डोंगऱ्यादेव उत्सव चालू आहे. आज आमचा 7वा दिवस आहे. 5 घरं मागण्यासाठी आम्ही आज शेवटच्या घरी थांबलेलो आहोत.
आम्ही पहिल्यापासून आमचे आडील वडील डोंगरेदेव करत आले, ते आम्ही आता शेवटपर्यंत चालवणार आहे.
तरी आपण आता आपल्या वडीलधाऱ्या मंडळींकडून डोंगरदेवाविषयी माहिती जाणून घेऊया. बाबा, आपल्याला डोंगरदेवाविषयी थोडी माहिती मिळेल तर सांगू.
असं ना, डोंगरेदेव ही कुलदैवत आहे आणि डोंगरेदेव हे प्रत्येक 5 वर्षाला आपण करतोय. हा एक नवस असतो आणि नवस हा फेडावा लागतो 5 वर्षांनी. आणि त्याचप्रमाणे त्याला मुदानी लागते, म्हणजे भक्त लागतो, त्याचप्रमाणे पावरकर लागतात, त्याचप्रमाणे खुटीन लागते, मावल्या लागतात, अशा अनेक प्रकारचे कतकरी हे सर्व काही आपल्याला जमून आणि मग तेव्हा हा नवस आपल्या राजापाडाला जातो आपण, त्या ठिकाणी आपण हा नवस फेडतो. तो नवस तिथं पूजा पत्रिका देऊन राजागड परनून आणि मग धानीवर यायचं आहे. धानीवर आल्यावर तिथं आपला सर्व गावकरी मंडळीचा राडा असतो, तिथं म्हणजे नाचण्याचं काम असतो. आणि नाचकाम होऊन शिवार वाळला एकदाशी की बोकडे पाडतात ते ज्यांच्या चौथाई असतात ते
हा बरोबर.
धानीवर गाणे आपले जे परंपरागत प्रथा आहे त्याप्रमाणे गाणे चालतात डोंगरेदेवचे. जसे आले तसे म्हणजे डोंगरेदेवचेच गाणे चालतात त्या ठिकाणी.
बाबा, आपण प्रत्येकाच्या घरी जातो, मावल्या घेऊन जातो, हा, तर प्रत्येकाच्या दारापुढे असं फराळ वगैरे करतो आपण.
हा, हो हो.
त्याचं रहस्य काय आपल्याला?
त्याचं रहस्य म्हणजे असं, आपण जे धान्य पामकतो ती रिद्धी सिद्धी देवता आहे.
धान्य कोणतं कोणतं पाहतो?
नागली असते, त्याच्यात म्हणजे मिरची, पीठ, हे जे आपण पूर्वजत वापरत आलो ना ते आपल्याला त्याचं पामकायचं आहे. ते पामकून आपण घरात देतो. घरात कशासाठी देतो तर ते जे आपले कोठे असतात त्या कोठ्यामध्ये ते धान्य किंवा ते पीठ त्या कोठीत ओतायचं आहे.
हा,
आणि ही जी डोंगरेदेव आहे हे नवस कशासाठी, सुख समृद्धी आणि भरभराटी व्हावं या गावची, यासाठी आपण हे डोंगरेदेव करतोय.
आणि हा प्रत्येकाच्या घरी जावंच लागतं का आपल्याला?
हो, प्रत्येकाच्या घरी. मग ते एकाच घरी पामकलं तर ते होणार नाही तसं. मग प्रत्येकाला रिद्धी सिद्धी पाहिजे ना त्या देवताची.
आणि आपण जेव्हा गडावर घेऊन जातो तेव्हा मावल्याच लागता का सगळे लागतात?
हो, सर्व येतात, सर्व गावकरी लागतात त्या ठिकाणी, सर्वांचा नवस असतो.
सगळं गावकरी लागतं, सर्वांचा नवस राहत होतो ना.
जेवढे आपल्या गावामध्ये घरं आहेत, आपले लोक आहेत, गाव वस्ती आहे, ते लोक सर्व त्या गडावर जातात.
आपण आता खुट्याचा वापर कसा काय होतो त्यांच्यापासून आपण माहिती घेऊ थोडी.
खुट्याचा वापर असा राहतो की आमच्या या आदिवासी लोकांमध्ये जेव्हा आम्ही डोंगरेदेव घडवतो तेव्हा हा खुट्या हा मेन माणूस राहतो, सर्व मालव्यांना घेऊन चालतो पुढं.
ही काठी आहे, या काठीला देवकाठी म्हणतात. ही काठी खूप महत्वाची आहे. जेव्हा तो कुठ्या कुठं अंगणामध्ये कुठं काय पलंग टाकला असेल, ही काठी जर लावले तर त्यापासून काही विघ्न जे येतात ते विघ्न दूर होतात.
आणि पावरीचं वाद्य,
ही पावरी पण आम्हाला आदिवासींचं ते
काय
याच्यामध्ये कसला कसला वापर होतो, काय काय सगळं मिळून सांग.
वादकच आहे.
पावा एक भेंडी असते, भेंडी राणी भेंडी असते, त्यांना एक पिप्पा पाडायचा दोन, त्या पिप्पा घालायचा.
जोरात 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 बोला. हा.
हे भोपळा, हे बैलांना शिंग, हा
हा, हे कसलं असतं?
बैलाचं
बैलाचा शिंग, हे भोपळा.
हा
तू गळा निघाले हे असतं.
हा.
हे परंपरा डोंगऱ्या देवाला चालू आहे प्रथा वाद्य हाव डोंगऱ्या देवासनी.
हा. म्हणजे आपल्याला डोंगऱ्या देवाचा उत्सव आल्यावर दुसरा आपल्याला बँड नको, कसला डीजे नको, काय नाही,
नाही नाही,
नाही हे हा याच हो.
फक्त हा याच्यावरच आपला कार्यक्रम साजरा होईल.
याच्यावरच कार्यक्रम
हा जो कुचा आहे हा शिर माऊलीजवळ असतो आणि ह्या कुच्यापासून जे संरक्षण होतं ते खूप महत्त्वाचं आहे. प्रत्येक लहान मूल, एखादा आजारी माणूस असेल त्याला ह्या कुचामुळं त्याचा उतार केला जातो आणि उतार केल्यानंतर त्याला थोडंसं सुख समाधान मिळतं.
सुख समान मिळतं.
हे संस्कृती सुरुवातपासून चालत आलेली आहे.
कोणतं कसला कसला फळ असतो?
कसला कसला
फराळ देताना आम्हाला अशी आमच्या पूर्वापारपासून चालत आलेली अशी परंपरा आहे की ही बदलाची आमची तिसरी पिढी आहे. तिसऱ्या पिढीपासून आम्हाला ही माऊली सकाळीच आमच्या कार्यक्रमाला उपस्थित होते 8 वाजता. तर ती काही न खाता आमच्या गावामध्ये किंवा देवांबरोबर असते, तर तिला खायला काहीच राहत नाही.
देवांमध्ये
म्हणून हा प्रत्येक घरी गेल्यावर हा उपासासाठी जोंधळ्याच्या फुल्या असतात, मकईच्या फुल्या असतात, तसेच
म्हणून हा फराळ उपासच राहतो.
शेंगा,
शेंगा, राजगिरीचे लाडू, आपले
डांगर,
डांगर
फळामध्ये डांगर चालतो, ते आम्ही माऊल्यांना बनवून फराळ म्हणून खायला
चालतो.
याच्या व्यतिरिक्त काय नाही चालत.
देतो.
नाही नाही, काहीच नाही.
याच्या व्यतिरिक्त काही नाही चालत.
गुळाचा चहा.
गुळाचा चहा दिला जातो.
आणि तुम्ही माऊल्या असतात त्या मग संध्याकाळी जेवणासाठी मग त्यांना चालणार आहे अन्नधान्य.
आमचा जेवणासाठी आमचा अजून 8 वाजता रात्री कार्यक्रम चालू होतो, तो 1-1:30 वाजेपर्यंत चालतो.
कमारे असते. 12 वाजता चालतो.
तिथून आम्ही माऊल्यांना खाण्यासाठी कमारी, कमारी म्हणजे नागलीची
कमारी
नागली
भाकर आणि त्याच्याबरोबर उडीदची डाळ त्यांना
खायला.
उपास सोडण्यासाठी खायला देतो आणि त्याच्याबरोबर भगर पण असते.
तरी आपण बाबा तुमच्याकडे ही झोळी आहे, ही झोळी कशासाठी आपण घेऊन फिरतो?
हां, हे माऊल्या संघ मी फिरतो, माऊल्या संघ फिरतो. काही अनुदान करतात, कोणी पीठ देत आहे, कोणी काही देत आहे. ते पीठ गोळा करून आणि संध्याकाळी सगळं पीठ जमा करून आणि माऊल्यांना स्वयंपाक जेवण करायला लागतं.
आणि ते पीठच आणि तुम्ही धान्य वगैरे घेता, नागली नाही, नागली पण, नागली, मिरच्या आणि बाजरी असं.
धान्य घेतात ते बाजूला राहते, नागली पण राहते. हा हो, मग ती मिरची लागतीच वरणमध्ये टाकायला.
नाही, आपण पामकता धान्य, धान्य पामकता, तर पामकणे म्हणजे काय?
हो हो, हां हा, मग ना म्हणजे ते बरकत राहते, घरात बरकत येते, प्रत्येकाची अपेक्षा राहते की पाच पाच देव माझ्या घरी यायला पाहिजे, ही माझी अपेक्षा राहते, असं लोकांना वाटतं.
म्हणून ते आपण धान्य पामकणे म्हणतो.
हा, धान्य
बाबा, पामकणे म्हणजे काय अन्नधान्य?
आता अन्नधान्य म्हणजे नागली पामकतो, बाजरी पामकतो, मिरची.
हा हा, पामकतो म्हणजे नाही, हा शब्द आम्हाला थोडा अडचण येतो.
तेच तेच सांगतो तुम्हाला. ते शब्द असा आहे की ते पामकल्यानंतर आपल्याला ती रिद्धी सिद्धी, ती एक भिक्षा असते, ती भिक्षुक करून आपण घरात नेतो. ते घरात आपले ज्या कोठ्या असतात धान्य साठवायच्या किंवा काही त्याच्यामध्ये टाकतात, म्हणजे ती रिद्धी सिद्धी असते, त्या रिद्धी सिद्धीसाठी पामकतो आपण.
हा, म्हणजे त्यांनी आपल्या धान्यांना बरकत यावी बुवा.
बरकत येते, बरकत येते त्याची.
हा, म्हणजे शेरचा सव्वा शेर व्हायला पाहिजे
रती वळायला पाहिजे.
हा, मग शेरचा सव्वा शेर, पाचला 25, आला विघ्न दूर करजो, सत्वला जागजो, पाठीशी उभी राहजो, आला विघ्न दूर करजो, चितल्या पावजो, सत्र देवा, म्हणजे तो सतच असतो एक.
असं आपल्या. हा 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 हा, सत्व म्हणजे एक सत्व असतो त्या देवाला.
हा, सत्वच असतो त्या माऊलीला, सत्व असतो, सत्वधारी माऊली ती कोरी माऊली.
हा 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 हा.
विषयी सुंदर अशी माहिती आपल्याला मिळालेली आहे. तरी सर्वांनी सत्यम पवार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि पुढचा भाग बघायला विसरू नका. जय आदिवासी.